आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जिल्हा परिषद पोटनिवडणूक चिमठाणे गटातून भाजपाचे महेंद्र गिरासे तर मेथी गटातून भाजपाचे प्रभाकर पाटील विजयी. धुळे जिल्हा परिषदच्या चिमठाणे गटातील वीरेंद्र सिंग गिरासे हे अपात्र ठरल्याने तर मेथी गटातील ज्ञानेश्वर भामरे यांनी राजीनामा दिल्यानंतर दोन्ही गटासाठी पोटनिवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात 10 वाजेपासून मतमोजणी घेण्यात आली. ह्यात चिमठाणे गटातील महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार भरत पारसिंग गिरासे यांना 4867 तर भाजपातर्फे महेंद्र सुरजसिंग गिरासे यांना 6674 मते मिळाली. नोटाला 166 इतकी मते घेतली. म्हणून सदर चिमठाणे गटातून भाजपाचे महेंद्र सुरजसिंग गिरासे विजयी घोषित करण्यात आले. ते 1807 मताधिक्याने निवडून आले. तर मेथी गटातील महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे निंबा भूता पाटील यांना 2634, भाजपातर्फे प्रभाकर रघुनाथ यांना 5532 तर अपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील दीपक रजेसिंग गिरासे यांना 3548 मते मिळालीत. नोटाने 211 मते घेतली. मेथी गटातून भाजपाचे प्रभाकर पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले. ते 1984 मताधिक्याने निवडून आलेत. दोन्ही गटातील विजयी उमेदवारांचे समर्थकांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. चिमठाणे व मेथी जिल्हा परिषद गटातील दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने विजयी झाले. म्हणून भाजपा नेते कामराज निकम, कृषी उत्पन्न बाजार सभापती नारायण पाटील, DR Patil, Pankaj Kadam, Jijabrao Sonawane, उपसभापती रणजितसिंह गिरासे, तालुका अध्यक्ष दीपक बागुल, प्राध्यापक RG Khairnar, Virendrasingh Girase या प्रमुख पदाधिकारी व समर्थकांनी गुलाल उधळत एकच जल्लोष केला. आमदार जयकुमार रावल यांच्या विश्वासावर व विकास कामांवर पुन्हा ही निवडणूकद्वारा जनतेने मतदानातून सिद्ध केले असल्याचे कामराज निकम व नारायण पाटील यांनी सांगितले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
चिमठाणे आणि मेथी गटाच्या आजच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे चिमठाणे गटाचे उमेदवार महेंद्र गिरासे आणि मेथी गटाचे उमेदवार प्रभाकर पाटील यांना आपले नेते माननीय जयकुमारजी रावल साहेब यांनी भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारी दिली.
आणि ही जी लादलेली निवडणूक होती, वीरेंद्र आबांना 4 वर्षापूर्वी निवडून दिलं आणि खोटे नाटे अर्ज करून त्यांना कोर्टातनं कमी केलं आणि चिमठाणे गटात निवडणूक लादली आणि लोकशाहीची पायमल्ली केली कोणी तर त्याचे काय परिणाम होतात आज या निकालांती या लोकांनी आणि मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. 5 वर्षासाठी वीरेंद्र आबांना या निवडणुकीत निवडून दिलं होतं, परंतु आज पुन्हा त्याच लोकांनी आमदार रावल साहेबांच्या सूचनेनुसार त्यांच्या हाकेला साथ देऊन 1800 मतांचे लीड देऊन चिमठाणे गटातनं प्रचंड मतांनी निवडून दिलं. आणि या निवडणुकीत, पोटनिवडणुकीत आमचे नेते जयकुमार भाऊंनी सांगितलं होतं की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, मी अधिवेशनाला चाललोय, बुराईसारखाचा महत्त्वाचा प्रश्न या तालुक्याचा, या मतदारसंघाचा आहे, त्याला मला सोडवायचं आहे. म्हणून आमदार रावल साहेब नागपूरला असताना त्यांच्या हाकेला दोघी गटातील या जनतेने साथ देऊन दोघी उमेदवारांना 2-2 हजार मतांच्या लीडने निवडून दिलं. त्याबद्दल या शिंदखेडा तालुक्यातील जनतेचे, तमाम जनतेचे जयकुमार भाऊंच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि चिमठाणे गटाच्या प्रमुख या नात्याने त्यांचे नतमस्तक होऊन हात जोडून मी त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा दोघी गटाच्या मतदारांचे आभार मानतो, थांबतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.